पोपट पंछी. खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. एकदा एक साधू आपल्या कुटीत ध्यानधारणा करत होते. तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधूच्या मांडीवर येऊन बसला. थोड्या वेळाने साधू महाराजांनी डोळे उघडून पाहिले तर मांडीवर पोपट बसलेला. पोपट भीतीने थरथर कापत होता. शिकाऱ्याच्या तावडीतून कसाबसा सुटून तो साधूपर्यंत येऊन पोहोचला होता. साधूने त्याला अभय दिले. ते त्याची फार काळजी घेऊ लागले. गोड गोड फळे त्याला खायला देऊ लागले. पण त्यांना पोपटाची नेहमी चिंता वाटे की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखाच एखाद्या शिकाऱ्याच्या जाळ्यात सापडला तर? साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकवले. मधुर भाषणाने पोपट साधूची करमणूक करू लागला. साधूंनी पोपटाला एक धडा पाठ करायला लावला. तो धडा असा होता, जंगलात शिकारी येतात, जाळे टाकतात, दाण्याची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात. आपण सावध राहिले पाहिजे. पोपट सगळा धडा बिनचूक म्हणू लागला. पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले. दिवसभर तो एकच धडा घोकू लागला. स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूला बरे वाटे. एकदा साधूंनी पोपटाची परीक्षा पाहायचे ठरवले. प्रत्यक्ष प्रसंग पडल्यावर पोपटाला घोकलेल्या धड्याची आठवण राहील का? तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का, की या धड्याची केवळ पोपटपंचीच करील, हे साधूंना पाहायचे होते. साधू पोपटाला जंगलात सोडून आले. काही दिवसांनी साधू परत जंगलात गेले. हिंडता हिंडता त्यांना तो पोपट दिसला. जंगलात शिकारी येतात, जाळी टाकतात, दाण्यांची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात. आपण सावध राहिले पाहिजे. हा धडा तो घोकत होता. साधूंना ऐकून आनंद झाला. पोपटास धडा पाठ होता. इतकेच नाही तर जंगलातील सगळ्याच पोपटांनी तो धडा पाठ केला होता. एवढ्यात साधूंना जंगलात एक शिकारी दिसला. त्यांनी त्याला विचारले, तुला मी माझ्या आश्रमातील काही फळे देतो, माझे एक काम करशील? शिकारी म्हणाला, हो. साधूंनी शिकाऱ्याला काही फळे दिली आणि सांगितले, त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ किती पोपट जाळ्यात सापडतात ते. जेवढे सापडतील तेवढे मला दे. शिकारी कबूल झाला. पोपटाच्या दिशेने जाता जाता शिकाऱ्याला पोपटांची घोकंपट्टी ऐकू आली. त्याला आश्चर्य वाटले. मी शिकारी आहे, जाळी टाकणार, दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार हे पोपटांना कसं कळलं? त्यांनी मला कसं ओळखलं? आता हे पोपट आपल्या जाळ्यात कसे सापडणार? असे वाटून शिकारी साधूकडे परत गेला. साधू म्हणाले, असा निराश होऊ नकोस. पोपटांची परीक्षा बघण्याकरताच तुला मी पाठवलं होतं. तोंडानं बोलतात त्या शब्दांचा अर्थ त्यांना समजतो का?
त्याचप्रमाणे सावधगिरीने ते आचरण करतात का हेच मला बघायचं आहे. तू तू पुन्हा जाऊन जाळं टाक. शिकारी पुन्हा गेला, जाळे पसरले, दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला. थोड्या वेळाने जंगलातले पोपट दाणे खायला उतरले आणि जाळ्यात अडकले. त्यात साधूंचा पोपट सुद्धा होता. साधूंना हे पाहून वाईट वाटले. ते पोपटाजवळ गेले आणि म्हणाले, बाबा रे, मी तुला एवढा उपदेश केला तो तू विसरलास कसा? पोपट म्हणाला, महाराज, मी तुमचा उपदेश विसरलो नाही, सगळा तोंडपाठ आहे, ऐका. तेव्हा साधू म्हणाले, अरे वेड्या, नुसता घोकण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता. त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वाचवता यावा म्हणून केला होता. हे ऐकून पोपटाला धड्याचा खरा अर्थ समजला. यापुढे मी नुसती पोपटपंची करणार नाही, अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन, असे त्याने साधूंना वचन दिले. हे ऐकून साधूंना समाधान वाटले. लेखिका जान्हवी यदुनाथ. पोपटपंची कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.